आजच्या आपल्या साहित्य वर्तुळच्या कार्यक्रमाचे तरुण अध्यक्ष, खरं तर आज इथं राजे राजेश बादले पाटील असतील किंवा आपण सगळेजण असाल, या सर्वांपुढं आजची चैत्र पालवीच्या निमित्ताने कविता जशी सर म्हणाले की असं लिहा म्हणलं की तो विषय अजिबात सुचत नसतो, फक्त निसर्ग हा धागा पकडायचा मी प्रयत्न केलेला आहे आणि माझी कविता आपल्यासमोर सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे संधी. फेसाळताना समुद्राच्या लाटेमध्ये, फेसाळताना समुद्राच्या लाटेमध्ये आनंदाची लहर होती. फेसाळताना समुद्राच्या लाटेमध्ये आनंदाची लहर होती. ओहोटी ओहोटीच्या लाटेतही परतण्याची ओढ होती. ओहोटीच्या लाटेतही परतण्याची ओढ होती. उमलणाऱ्या कोमल कळीलाही, उमलणाऱ्या कोमल कळीलाही धुंद जग पाहण्याची ओढ होती. उमलणाऱ्या कोमल कळीलाही धुंद जग पाहण्याची ओढ होती. अमूर्त त्या कोरलेल्या शिल्पातही, अमूर्त त्या कोरलेल्या शिल्पातही पूर्वजांची आठवण साठवलेली होती. दुःखी त्या आसवातही, दुःखी त्या आसवातही उद्याच्या सुखाची आस होती. दुःखी त्या आसवातही उद्याच्या सुखाची आस होती. आणि निराशेच्या त्या क्षणीही आशा आकांक्षा मनी होती. निराशेच्या त्या क्षणीही आशा आकांक्षा मनी होती. जीवनाच्या मृत्यूतही पुनर्जन्माची गाठ होती. जीवनाच्या मृत्यूतही पुनर्जन्माची गाठ होती. आणि जीवनाच्या या शेवटीही जगण्याची एक संधी हवी होती, एक संधी हवी होती.